10 वर्ष तुम्ही करायला पाहिजे होतं ना. तुम्हाला एवढी सत्ता मिळाली, एवढं थाटात माटात जे पंतप्रधान सांगतात की आम्ही तुमच्या प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख जमा करू शकतो, त्यांनी तुमच्यासाठी एक साधी योजना नाही आणू शकले का मला सांगा पाण्याची? आणि जेव्हा एवढ्या थाटात माटात येतात सत्तेत, पण ते काम जेव्हा करत नाही तेव्हा ते जे घाव देतात ना तो जास्त झोपत असतो. आणि तुमचा वापर करून, मतदान करून फक्त सत्तेची मजा या लोकांनी घेतली. एवढी तुम्ही त्यांना चांगली संधी दिलेली खासदार बनवण्याची दोनदा, ती संधी या लोकांनी वाया घालवली. खरं तर निधी आणू शकले असते गावाकडे, पाणी आणू महागाई कमी करू शकले असते, महागाई कमी होईल, रोजगार मिळेल, 15 लाख मिळतील, या सगळ्या खोट्या आश्वासनावर तुम्ही दोनदा फसलात. आणि म्हणून ही गावभेट दौरा महत्वाचा आहे, कारण का गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून ती जाणीव करून देणं महत्वाचं आहे. तुम्हाला ती जाणीव करून देणं महत्वाचं आहे की बघा किती त्रास अजून सहन करणार तुम्ही, किती तुमचा अपमान करणार, किती तुम्ही त्यांच्यावर अजून विश्वास ठेवणार. शेवटी नुकसान तुमचा होतो, पुढाऱ्यांचा आणि बाकी नेत्यांचं नुकसान होत नाही.
माईक घ्या की.
नको नको, असू दे दादा, ते माईक वरून ते काहीतरी कुणी आवाज येतो.
ते पाणी तेवढं आम्हाला तर मग उजनीचं पाणी तेवढं सोडायचं शेतकऱ्याला बघा.
तेच सांगते आता, त्या उजनीचं पाणी सोडण्यासाठीच आता सत्ता बदल झाला पाहिजे. ज्या लोकांनी उजनीचं नियोजन करायला पाहिजे होतं, दर 3 महिन्याला उजनीचं नियोजन होत असतं की कोणतं आवर्तन कधीं सोडायचं, कधीपर्यंत पाणी राहील. आम्हाला सगळ्यांना बोलवत होते सोलापूर जिल्ह्याचे सगळे आमदार. मागच्या एक वर्षात ती मीटिंगच झाली नाहीये जेव्हापासून भाजप आले. त्यांचं सगळं मनमानी कारभार, त्यांच्या मंत्र्यांना फक्त टेंडर उचलायचे, बाकी काही करायचं नाहीये, कामाशी त्यांचं काही घेणं देणं नाहीये. आणि म्हणून या बारीला महाविकास आघाडीचे लोक जे तुमच्यासाठी काम करायला तयार आहेत, कारण तुम्ही बघितले, दोन्ही दिवस बघितले, काँग्रेस आणि भाजप. काँग्रेस असताना त्या रेशन दुकानात माल तरी मिळायचा, रॉकेल मिळायचं, सणासुदीची, दिवाळी, दसरा, ईदची साखर मिळायची. आता रेशन दुकानं ओस पडले. काँग्रेस असताना सिलेंडर फक्त 300 रुपये होतं, आज 1200 रुपये सिलेंडर आहे. काँग्रेस असताना उजनीच्या पाण्याचं नियोजन व्हायचं, एवढी तीव्र वाईट परिस्थिती कधीच आली नव्हती. काँग्रेस असताना रोजगार तरी मिळायचा, शेतकऱ्यांची हालत एवढी कधीच वाईट नव्हती, पीक विमा मिळायचा. शिंदे साहेबांनी छावण्या चालू केलेल्या काँग्रेस असताना, मुख्यमंत्री असताना पहिले मुख्यमंत्री ज्यांनी जनावरांसाठी छावण्या त्या ठिकाणी, लाईट बिल माफ केलेलं काँग्रेस सरकारने. आणि ह्या लोकांनी काय, ज्यांच्याकडे पाणी नाही त्यांच्याकडून पण पाणीपट्टी घेतात ते सोलापूर शहरातला. आणि म्हणून एवढा पाप त्यांनी केलाय. जो शेतकरी अन्नदाता आहे, जो आमच्या ताटापर्यंत घास पोचवतो, त्याच्याच पोटावर पाय देण्यापेक्षा काय मोठा पाप असू शकतो लोकशाही. आणि लोकशाही लोकशाही लोकप्रतिनिधी लोकांच्या मताने निवडून येतात. आज तुमच्या समोर येऊन कोणी चर्चा पण त्यांच्यापैकी करायला तयार नाही. 5 आमदार, मंत्री, पालकमंत्री पण येत नाहीये तुमच्यामध्ये विचारपूस करायला. आणि आम्ही गावोगावी भेट देतोय लोकशाही जिवंत ठेवायला. जेव्हा संवाद होतो ना तेव्हा लोकशाही जिवंत राहते. जेव्हा तुमच्या मनातलं काय जेव्हा ऐकलं जातं तेव्हा लोकशाही जिवंत राहते. आणि ती परंपरा आमची आहे, ती परंपरा काँग्रेसची आहे, ती परंपरा राष्ट्रवादीची आहे, ती परंपरा शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाची आहे. ह्यांना काहीच माहीत नाहीये की तळागाळातल्या लोकांनी ज्यांच्या जीवावर हे मोठे झाले त्यांनाच आज धुडकावून लावलं. म्हणजे तुम्ही विचार करा किती अहंकारी लोक असू शकतात. आणि आता त्यांचे उमेदवार मी ऐकलं ताई म्हणाले की आम्ही फक्त 8 दिवस येतो आणि लोक निवडून. म्हणजे तुम्हाला एवढं गृहीत धरताय, एवढा वापर, एवढा तुमचा अपमान करतायत की त्यांना वाटत पण नाही की त्यांना असं अजूनही वाटतं की ते एक चेहरा बघून तुम्ही त्यांना मतदान करणार. त्यांना अजूनही कसं वाटतं, किती अपमान सहन करणार. म्हणून आज मी कोर्टी गावात आम्ही या ठिकाणी आलो तुम्हाला सांगायला की ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे. या लढाईमध्ये तुम्ही मला एकदा साथ द्या, पुढची तुमच्या सगळ्या लढाया मी तुमच्यासाठी लढीन, एवढं या ठिकाणी शब्द देते. तुम्ही मला जो गावाचा विषय मांडला पाण्याचा, की पाणी इथे आलं पाहिजे, त्यासाठी काय उपाययोजना करायची ते तुम्ही मला एक लेखी निवेदन मी विनंती करते लिहून द्या. मी कामं करणं माझा पिंड आहे, मी कामं करते. मी राजकारणात सत्ता किंवा टक्केवारीसाठी आली नाही, म्हणून कामं 100% करीन. त्याबद्दल तुमच्या मनात बिलकुल शंका ठेवू नका. पण तुमचा आवाज हा न्याय देणारा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठी तुमच्या या भगिनीला, या लेकीला मतदान करा, काँग्रेसला मतदान करा आणि तुम्ही आशीर्वाद द्या. एवढे या ठिकाणी सांगते आणि उद्या होणाऱ्या गुढीपाडव्याच्या आणि ईदच्या सगळ्यांना शुभेच्छा देते.